अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात शेजारी वादातून गंभीर स्वरूपाचा प्रकार घडला आहे. या घटनेत चाकू हल्ला करून दोन जणांना गंभीर दुखापत झाली असून जखमींवर Kolhapur येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी अक्षय गौरोजी यांच्यासोबत त्यांच्या शेजाऱ्यांचा कुत्रा भुंकल्याच्या किरकोळ कारणावरून वाद झाला. हा वाद चिघळून चाकू हल्ल्यापर्यंत गेला. फिर्यादी अक्षय गौरोजी व त्यांचे वडील भरमा गौरोजी हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात श्रेयस जोशी, मंजिरी जोशी यांच्यासह इतर दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेत दोन चाकूंचा वापर झाल्याची नोंद पोलिसांनी केली आहे. जखमींवर सध्या Kolhapur येथील डॉक्टर DY Patil रुग्णालयात उपचार सुरू असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दरेकर हे करीत आहेत. Mahamedia24 साठी रोहन साजणे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.